नमस्कार, तुम्हा सर्वांचे Harshada KathaManchमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे धनतेरस. धनतेरस हा दिवाळीचा पहिला दिवस आहे. या दिवशी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला साजरा केला जातो. धन म्हणजे संपत्ती आणि तेरस म्हणजे तेरावा दिवस, म्हणून याला धनतेरस असे म्हणतात. या दिवशी भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी आणि यमराज यांची पूजा केली जाते. धनतेरसपासून दिवाळीचे उत्सव सुरू होतात आणि भाऊबीजपर्यंत चालतात. धनत्र धनतेरस म्हणजे धनत्रयोदशी का साजरी केली जाते यामागे एक दोन पौराणिक कथा आहे. त्यातीलच एक धन्वंतरी देवाची कथा आहे. तर धनतेरस म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस आहे. तर या दिवशी भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला असे मानले जाते. तर पुराणानुसार देव आणि दानवांनी अमृत मिळवण्यासाठी क्षीरसागर मंथन केले. मंथन करताना विविध रत्न, देवता, विष आणि संपत्ती बाहेर आली. त्यावेळी धन्वंतरी देव अमृत कलश हातात घेऊन प्रकट झाले. त्यांच्या हातात अमृताचे भांडे म्हणजेच कलश आणि औषधीचा संग्रह होता. त्यामुळे त्यांना आरोग्याचे देवता आणि वैद्यकशास्त्राचे जनक म्हटले जाते. म्हणूनच या दिवशी लोक आरोग्य, दीर्घायुष्य आणि समृद्धीसाठी धन्वंतरी देवाची पूजा करतात. धनतेरसला सोने, चांदी, भांडी आणि नवीन वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते, कारण हा दिवस आरोग्य, दीर्घायुष्य आणि समृद्धी धन्वंतरी देवाची पूजा करतात. धनतेरसला सोने, चांदी, भांडी आणि नवीन वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. हा दिवस आरोग्य आणि संपत्तीच्या वाढीसाठी अत्यंत मंगल मानला जातो. त्यानुसार यमदीपदान कथा म्हणजेच राजा हेमाचा पुत्र याची कथा आहे. प्राचीन काळी हेम नावाचा राजा होता. त्याचा एक पुत्र होता, ज्याचा विवाह ठरल्यावर ज्योतिषांनी सांगितले की विवाहानंतर चौथ्या दिवशी रात्री सर्पदंशाने त्याचा मृत्यू होईल. विवाहानंतर त्या तरुणाची पत्नीला हा भविष्यकथन कळले. ती अत्यंत बुद्धिमान होती. त्या रात्री तिने आपल्या नवऱ्याला झोपू दिले नाही. तिने घरभर दिव्यांचा प्रकाश केला आणि सोने, चांदीचे दागिने आणि रत्ने दरवाजाजवळ रचली. ती रात्रीभर गोष्ट सांगत राहिली, गाणी म्हणत राहिली. मध्यरात्री यमराज सापाच्या रूपात तेथे आले, पण त्या तेजस्वी प्रकाशाने त्यांचे डोळे दिपले. ते त्या स्त्रीच्या भक्तीने व तेजाने प्रसन्न झाले आणि तिच्या पतीचे आयुष्य वाचवले. त्या दिवसापासून धनत्रयोदशीच्या रात्री यमराजाच्या नावाने दीप लावण्याची यमदीपदानाची प्रथा सुरू झाली.
तुम्हा सगळ्यांना हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला या आपण जो दिवाळी सण साजरा केला जातो, धनत्रयोदशी साजरी केली जाते, तर त्याच्या मागची पौराणिक कथा आवडली असेल तर या चॅनलला नक्कीच शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा.